मालेगाव तालुक्यातील कळवाडी ग्रामपालिकेच्या उपसरपंच पदी चंद्रभागाबाई तुकाराम खैरनार यांची बिनविरोध निवड. मावळते उपसरपंच मनीषा विश्वास देसले यांनी आवर्तन पद्धतीने आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त असलेल्या उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने चंद्रभागाबाई तुकाराम खैरनार यांची बिनविरोध निवड. उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने चंद्रभागाबाई तुकाराम खैरनार यांची बिनविरोध निवड. सरपंच भुराबाई माळी यांच्या अध्यक्षतेखाली कळवाडी ग्रामपालिकेचे ग्रामविकास अधिकारी पगार साहेब यांच्या उपस्थितीत उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सरपंच भुराबाई माळी, ग्रामपालिकेचे सदस्य यशवंत देसले, सुशीलाबाई देसले, भाऊसाहेब देसले, अनिल देसले, मनीषा देसले, प्रशांत खैरनार, रंजना खैरनार, मनीषाबाई धिवरे, काशीनाथ महाजन, शिंदूबाई देसले, ललिता देसले, विनोद सोनवणे तसेच आजी माजी सरपंच, चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनिल देसले व काशीनाथ महाजन यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.